आपण पंढरपूरहून प- प- परताची वारी अ, अ, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज आणि अ, श्री संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची आळंदीकडे अ, जात आहे. तरी अ, आज आपण वारकऱ्यांची वारी करून आलेला आहे आणि त्यांचा आपण अनुभव विचारणार आहोत. काय वाटतं आपल्याला वारीबद्दल, काय वाटतं?
माऊली हा सुख सोहळा स्वर्गी नाही. लोक आनंदात डोळ्यात तुकोबारायाची पालखी आज माऊलीकडे पंधरा वर्षांनी योग आलेला आहे, म्हणून माऊलीच्या भेटीला पालखी आणि त्याच्याबरोबर सगळे सोहळ्यातले सर्व वारकरी मंडळी आम्ही जमून आनंदाने अगदी अभंग गवळणी भजन म्हणत अगदी बोलत चालतो.
ओके.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरे नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला.
आळा जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरे नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा.
निघून गेल्या गवळणी ताऱ्या बोला,
निघून गेल्या गवळणी ताऱ्या,
निघून गेल्या
गवळणी ताऱ्या, निघून गेल्या गवळणी ताऱ्या
मथुरेच्या बाजारा.
जाऊ दे रे मला.